तुम्ही जेव्हा इतरांशी चांगलं वागत असता तेव्हा तुम्ही स्वतःशी उत्तम वागत असता. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय जे देणार तेच मिळणार. आपले विचार, आपली कृती आणि आपली वर्तणूक ही कधीतरी आपल्याकडं येतच असते. फक्त येताना त्याच्यामध्ये अचूकता जास्त असते. की तुम्ही इतरांना जर आनंद दिला तर तुम्हाला आनंद मिळणार, इतरांना जर तुम्ही दुःख दिलं तर 100% तुम्हाला दुःख मिळणार. जे तुम्ही पेरणार आहात तेच उगवणार आहे. तुम्ही ज्वारी पेरली तुम्हाला ज्वारी मिळणार आहे, तुम्ही गहू पेरला तर तुम्हाला गहू मिळणार आहे. बघा, एक लहान मुलगा असतो आणि तो आईवरती खूप रागवलेला असतो आणि तो रागाच्या भरामध्ये आईला म्हणून जातो, तू मला आवडत नाहीस, तू मला आवडत नाहीस. तो असं म्हणताना तो म्हणतो, पण आईच्या भीतीपोटी तो घरातून धूम ठोकतो आणि तो बाहेर पळून जातो. तो खूप अंतरावरती गेल्यानंतर त्याला एक अशी प्रचंड खोल अशी एक दरी दिसते आणि त्या दरीच्या कडेला जाऊन तो शांत उभा राहतो. आणि नंतर अचानक त्याच्या मनाला असं एक भरतं येतं आणि पुन्हा तो घरात म्हटलेलं वाक्य पुन्हा तो म्हणतोय, तू मला आवडत नाहीस. आणि तो शांत होतो आणि त्या दरीमधून तसाच परत एक आवाज येतो, तू मला आवडत नाहीस. तो भयभीत अवस्था होतो आणि एकच तो घराच्या दिशेने पळायला लागतो. तो आईच्या जवळ येतो आणि तो मोठमोठ्याने म्हणतो, आई आई, एक वाईट प्रवृत्तीचा दादा त्या दरीमध्ये बसला आहे. बघ, मी ज्यावेळेस तिथं म्हणलो की तू मला आवडत नाहीस, त्यावेळेस तो पण म्हणतोय तू मला आवडत नाहीस. आणि मग आई सांगते, बाळा परत एकदा तू त्या दरीकडे जा आणि मी सांगते तेवढं तू तिथं गेल्यानंतर म्हण, की आत्ता तू गेल्यानंतर तिथं असं म्हण की तू मला खूप आवडतोस, आणि परत तो मुलगा धावत पळत धावत पळत त्या दरीपर्यंत जातो, शांत उभा राहतो आणि परत तो मोठ्याने आवाज देतो, तू मला खूप आवडतोस. आणि परत तिथं दुसरा आवाज येतो, तू मला खूप आवडतोस. मित्रांनो, कदाचित या बालकाने हा प्रतिध्वनी प्रथमच ऐकला असेल आणि त्याच्या लक्षात आलं, आपलं आयुष्य, आपलं जीवन म्हणजे एक प्रतिध्वनी आहे. जे आपण देणार आहे तेच आपल्याला परत मिळणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, आजपासून इथून पुढं आपण प्रत्येकाशी आदराच्या भावनेनं वागा, म्हणजे लोक तुमच्याशी आदराच्या भावनेने वागतील. तुमच्या उत्कर्षाच्या काळामध्ये तुम्ही इतरांना खूप मदत करा, म्हणजे लोक तुमच्या पडत्या काळामध्ये तुम्हाला कितीतरी पटीनं मदत करतील. आणि म्हणून की बुमरँगचा जो नियम आहे तो आत्तापर्यंत जगात कोणालाही बदलता आलेला नाही. आणि तो नियम म्हणजे काय आहे? द्या आणि घ्या. मित्रांनो, हा माझा आजचा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि जर आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना आणि आपल्या नातेवाईकांना जर पाठवला नसेल तर जरूर पाठवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.